श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 33वा सर्ग वाचूया. सीता आणि लक्ष्मणासह श्रीरामांचे दुःखी नगरवासियांच्या तोंडून तरतऱ्हेच्या गोष्टी ऐकत पित्याच्या दर्शनासाठी कैकेयीच्या महालात जाणे. विदेहकुमारी सीतेसह श्रीराम व लक्ष्मण ब्राह्मणांना बरेच धन दान करून वनवासाला जाण्यासाठी उद्युक्त होऊन पित्याचे दर्शन घेण्यासाठी गेले. त्यांच्याबरोबर दोन सेवक आणि श्रीराम व लक्ष्मणांची धनुष्य वगैरे आयुधे घेऊन चालले होते. ती फुलांनी सजविलेली होती आणि सीतेने पूजेसाठी चंदन वगैरे लाविले होते. त्या दोघांची ती आयुधे त्यावेळेस शोभून दिसत होती. त्यावेळेस धनवान लोक 3 मजली महालातून, राजभवनातून व 7 मजली महालातून व छपरांवर चढून उदासीनतेने त्या तिघांकडे पाहू लागले. त्यावेळेस रस्ते गर्दीने भरले होते, त्यामुळे सहज चालणे अवघड झाले होते. म्हणून अधिकाधिक लोक उंच घरावर राहून तेथूनच दुःखी होऊन श्रीरामांकडे पाहत होते. श्रीरामांना आपला छोटा भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीता पायी जाताना पाहून बरेच लोक दुःखाने व्याकुळ झाले. ते खेदाने म्हणू लागले, खरंच ज्यांच्या मागं विशाल चतुरांगिणी सेना जात होती तेच श्रीराम आज एकटेच जात आहेत आणि त्यांच्या मागे सीतेबरोबर लक्ष्मण चालत आहेत. जे ऐश्वर्य सुखात होते आणि योग्य वस्तूंचं भांडारणच जिथे होतं त्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होत होत्या, तेच श्रीराम आज धर्माचा मान राखण्यासाठी पित्याला खोटे पाडू इच्छित नाहीत. अरे रे, जिला आकाशात विहरणारे प्राणीसुद्धा पाहू शकत नव्हते त्या सीतेला रस्त्यावर उभी असलेली लोक पाहत आहेत. सीता सुगंधी उटणी लावण्यास योग्य आहे, लाल चंदनाचे सेवन करणारी आहे. आता पाऊस, उन्हाळा आणि थंडी लवकरच त्यांची कांती फिकी करेल. निश्चितच आज राजा दशरथ पिशाच संचारल्यामुळे अनुचित बोलत आहेत, कारण स्वाभाविक स्थितीत कोणतीही राजा आपला प्रिय पुत्र घरातून बाहेर काढू शकत नाही.
पुत्र जरी गुणहीन असला तरी त्याला घराबाहेर काढण्याचं धाडस कसं होईल? मग ज्याच्या केवळ चारित्र्यानंच सारा संसार वशीभूत होईल त्याला वनवासात पाठविण्याची तर गोष्टच सोडा. क्रूरतेचा अभाव, दया, विद्या, शील, दम, मनोनिग्रह हे सहा गुण नरश्रेष्ठ श्रीरामांना नेहमीच सुशोभित करतात. तेव्हा त्यांच्यावर आघात करून त्यांच्या राज्याभिषेकात विघ्न घालणं प्रजेला ज्याप्रमाणे उन्हाळ्यात जलाशयाचं पाणी सुटल्यावर त्यात राहणारे प्राणी तडफडतात त्याप्रमाणे महान क्लेश झालेले आहेत. या जगदीश्वर श्रीरामांच्या व्यथेमुळे संपूर्ण जग व्यथित झालेलं आहे. ज्याच्याप्रमाणे मूळच कापल्यावर सर्व वृक्ष फळाफुलासहित सुकून जातो तसे ते महान तेजस्वी श्रीराम सर्व मनुष्याचे मूळ आहेत. धर्मच त्यांचं बळ आहे. जगातील दुसरे प्राणी पानं, फुलं, फळ व फांद्या आहेत. म्हणून आपणही लक्ष्मणाप्रमाणेच पत्नी आणि बंधुबांधवांसमवेत लवकरच या जाणाऱ्या श्रीरामांच्या मागे मागे चालूया. ज्या मार्गाने श्री रघुनाथ जात आहेत त्याचंच आपणही अनुकरण करू. बागबगीचे, घरदार, शेतीवाडी सर्व सोडून धर्मात्मा श्रीरामांचं अनुगमन करूया. त्यांच्या सुखदुःखात साथ देऊ. आपण आपल्या घराची निधी काढूया. अंगणाच्या फरशा खोदू. सारे धनधान्य बरोबर घेऊन सर्व आवश्यक वस्तू बाजूला सारू. चहूकडं धूळ साठू दे. देव हे घर सोडून जाऊ दे. उंदीर बिळातून बाहेर येऊन या घरातून हिंडू देत. यात काही चूल पेटणार नाही, पाणी असणार नाही आणि झाडूही असणार नाही. इथं बली वैश्वदेव, यज्ञ, मंत्रपाठ, होम आणि जप सुद्धा बंद होतील. जणू मोठा दुष्काळ पडल्याप्रमाणे ही घरं दिसतील. यात फुटकी भांडी पसरून पडतील आणि आपण ही घरं सोडून जाऊ. अशा दशेत कैकईला या घरावर राज्य करू दे. जिथं श्रीराम चालले आहेत ते वन नगर होऊन जाईल. आपण सोडल्यामुळे हे नगर वनरूपात परिणित होईल. वनात आपल्या भीतीमुळं साप आपली बिळं सोडून पळून जातील. पर्वतावर राहणारे मृग आणि पक्षी शिखरं सोडून देतील आणि हत्ती व सिंह त्या वनाचा त्याग करतील.
ते सर्प वगैरे सर्व आपण सोडलेल्या भागात जातील. त्या देश पशु, मांसभक्षी हिंसक जंतू आणि फळं खाणाऱ्या पक्ष्यांचंही निवासस्थान बनेल. इथं सर्व सर्प, पशुपक्षी राहू लागतील. या दशेत पुत्र आणि बंधुबांधवांसहित कैकई त्यांच्यावर अधिकार गाजवू दे. आपण सर्व लोक श्रीरामांबरोबर वनवासात मोठ्या आनंदानं राहू. या प्रकारे श्रीरामांनी बऱ्याच लोकांकडून अशा तरतऱ्हेच्या गोष्टी ऐकल्या, परंतु त्यांच्या मनात कोणताही विकार उत्पन्न झाला नाही. हत्तीप्रमाणे पराक्रमी श्रीराम पुन्हा माता कैकेयीच्या कैलास शिखराप्रमाणे शुभ्र महालात गेले. विनयशील वीर पुरुषांनी युक्त अशा त्या महालात गेल्यावर त्यांनी बघितले, जवळच सुमंत्र दुःखी होऊन उभा होता. आजूबाजूचा परिवारही तेथे शोकातूर होऊन उभा होता. त्यांना पाहून श्रीराम व्यथेने पीडित झाले नाहीत. ते पित्याच्या आज्ञेचे विधिपूर्वक पालन करण्याच्या इच्छेने त्यांचे दर्शन घेण्यासाठी हसत पुढे निघाले. शोकाकुल झालेल्या राजाकडे जाणारे महात्मा महामना इक्ष्वाकू कुलनंदन श्रीराम तेथे पोहोचण्याआधीच सुमंत्रास पाहून पित्याला आपल्या आगमनाची सूचना देण्यासाठी तेथेच थांबले. पित्याच्या आदेशानुसार वनवासात जाण्याचा बुद्धिपूर्वक निश्चय करून आलेले धर्मवत्सल श्रीरामचंद्र सुमंत्राकडे पाहून म्हणाले, आपण महाराजांना माझ्या आगमनाची सूचना द्यावी. इथे 33वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 34वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.